नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज विठ्ठल केसरी मैदान पार पडत आहे आणि या विठ्ठल केसरी मैदानात बकासुर सर्जा आणि पिस्टन कोणत्या सेमीत पळणार आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा, जेणेकरून अशा नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा आणि बादल सेमी क्रमांक 3वरती तास क्रमांक 1वरती पळणार आहे. त्याचनंतर मित्रांनो, पिस्टन 2211 आणि महाराज सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 2वरती पळणार आहेत. त्याचनंतर मित्रांनो, आपला एकादशम हिंद केसरी बकासूर आणि चित्र्या सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5वरती पळणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.